गती घ्या झेंडेवाले.
फिल्डिंग वाले माग सरका बर का, फिल्डिंग वाले.
सुटला सुटला विहिरीकरांच्या मैदानातील सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय तिसऱ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? आटी आणि तटीची लढत झाली. खरोखर या ठिकाणी माणसांच्या छातीचं ठोकं वाढवणारी लढत झाली आणि लढतीचा निकाल गेला पंचांकडे.
गाड्या सोडून येणार आहे, येते का?
गाड्या सोडून येणारे
गाड्या सोडून येणार आहे. चला बाहेर सगळे, बाहेरच्या साईडने.
वळवा, चला सेमी फायनल या मैदानातील चार वळवा.
या ठिकाणी गायत्री डेअरी फार्म मलवडी यांच्याकडून या ठिकाणी सोन्याला एक हजारचं बक्षीस आहे. बक्षीस तिकडे घ्यायचं आहे. त्याचबरोबर किरण आंधळे नाशिककर नकऱ्या बैलाचे मालक आपल्याला सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते तिकडेच घ्यायचं आहे.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती झालेली गाडी वज्रेश्वरी प्रसन्न श्रीराम डेअरी फार्म बाळासाहेब यादव गराडे या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
एक नंबर तास आवले, चला बाहेर. एक नंबर तास आवले.
सुंदर अशी गाडी पाहिली. गट क्रमांक एक मध्ये पाहिली होती कार्तिक आप्पा सोहळ बांडेवाडीकरांचा तेजा आणि त्यातील सना डेअरी फार्म बाळासाहेब गराडीकरांचा शंकर.